तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या रसिक प्रेक्षकांचं एक मनपूर्वक असं स्वागत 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 करतो आणि ब्लॉगची सुरुवात करतो. तो काल आल्याप्रमाणे येत असल्याप्रमाणे मी बोललो होतो की आपण आल्या आल्या काही ठिकाणं काढलेले आहेत, तर तिथं व्हिजिट करूया. तर आज त्याच्यातलं सगळ्यात पहिला पॉईंट आहे सप्तेश्वर मंदिर संगमेश्वर. तर मॅपवर टाकलं आहे, मॅपवर आलं आहे आणि मी कोसुंब मार्गे जातो आहे, म्हणजे कोसुंबातून खाली उलटा जातो आहे संगमेश्वरला. आणि संगमेश्वरातून येत असताना तर मी नीट व्यवस्थित सांगतो, डिटेल हा व्लॉग असणार आहे, तर संपूर्ण व्लॉग बघा. जर तुम्ही पावसाळ्यात किंवा म्हणजे जर पुढच्या वर्षी किंवा आता काही दिवसात येत असाल थंडीमध्ये आणि तर नक्की या, व्हिजिट करा मंदिराला. आणि आता मी कोसुंबासून तर खाली संगमेश्वराचा जो घाट आहे तर तिथं आता थांबलो आहे आणि माझ्या मागं तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता, एक कसा नीट मस्त छान असा वाटतंय. गाडी मागं उभी केली आहे मी आणि ह्या बाजूला आलोय ब्लॉगची सुरुवात करायला. एकदम असा भारी आणि एक असा एक मस्त असा व्ह्यू दिसतोय समोर, सगळीकडे हिरवळ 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 असा. आणि त्यातमध्ये आता हळूहळू बारीक बारीक पावसाची पण सुरुवात झालेली आहे आणि अचानक भयानक पावसाची सुरुवात झाली आहे. काय सांगता येत नाही असा अचानक भयानक पाऊस कसा आला आहे, कारण की काल आलो तेव्हापासून ऊन, आज सकाळी पण ऊन होतं आणि कोसुंबला आलो तर तेव्हा अचानकपणे पावसाची सुरुवात झाली आहे. आता <laughs> काय होईल काय सांगता येत नाही, जोरात येतोय की असाच ऊन पाऊस ऊन पाऊस पडतोय की बारीक बारीक आहे. आणि आता आपण निघूया. आणि मग खाली आहे, मला आता गावाचं नाव ना, एक मिनटं थांबा, गावाचं नाव कसं नाही आठवत, मी मॅपवर टाकलं आहे म्हणून गावाचं नाव आता सगळं. हां, तो बुरबीच्या इथून राईट घ्यायचा आहे आणि संगमेश्वरातून येत असाल तर बुरबीच्या इथून लेफ्ट घ्यायचा आहे. तर गुगल मॅपवर मी लोकेशन टाकलेलं आहे, तर गुगल मॅपवर पण नीट व्यवस्थित लोकेशन दाखवतं. आणि माझ्या इथून आता 20 मिनटं आहेत, 14 किलोमीटर होती तर 4 किलोमीटर म्हणजे कोसुंबापासून 14 किलोमीटर होतं. तर निघालं आणि एक 20 मिनटाचं दाखवतं आपल्याला, 20 मिनटाचं अंतर आहे. बुरबी मुचरे तेरिये मार्ग, तिथून आतमध्ये जायचं आहे आणि मग आहे संगमेश्वरातून पण आहे. संगमेश्वरातून 2 रस्ते येत आहेत आणि कोसुंब मार्गे हा एकच रस्ता आहे. तर आता जास्त काही वेळ न दवडता आपण निघूया. बुरबी तेरे असं हे गाव आहे आणि आत्ता इथून एक हनुमानाचं मंदिर आहे, तिथून राईट घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हेल्मेट आणि घालून आता ॲडजस्ट करा थोडं, तेवढं चालतंय, कारण की आता माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, तो आहे कोसुंब संगमेश्वर रोड आणि बुरबी तेरेच्या इथून एक मधीनच एक रस्ता असं सरळ वरती जातो. माझ्या मागं तुम्ही अशी दुकानं आणि घर पाहू शकता. तर समजून जायचं की तो तिथून एक संगमेश्वरून आलात की लेफ्ट आणि कोसुंब मार्गे आलात तर राईट. बुरबी तेरे गावाच्या इथून असा एक राईट आणि हा सरळ रस्ता आता आपल्याला डायरेक्ट सप्तेश्वर मंदिराच्या इथं नेतो.
तर बुरबीच्या इथून जर म्हणजे मेन असा जर स्पॉट पाहिजे असेल तर श्री हनुमान मंदिर बुरबी आहे. तर तिथून म्हणजे ते एक म्हणजे असं लँडमार्क असं म्हणजे समजू शकतो की तिथून एक रस्ता जातो, तर तिथून जातो. आता अनेक मला आता एक काका भेटलेले, तर ते बोलले की हा जो रस्ता आहे तो भरपूर दिवस झाले पावसातून आणि एक दुसरा रस्ता आहे जिथून डायरेक्ट गाड्या जातात तिथं, आणि हा रस्ता आहे तर थोडा कच्चा रस्ता आहे. तर संगमेश्वरातून एक संगमेश्वर जो रस्ता आहे तर तो चांगला आहे, तो डायरेक्ट मंदिराच्या इथं जातो. पण आपण ह्याच मार्गे जाऊया. येताना जरा लक्ष ठेवा की जरा येताना जरा लक्ष ठेवा, दळवेवाडीचा बसस्टॉप आहे, तिथून पुढं आल्यानंतर मग हे डांबरीकरण संपतं आणि मग हा मातीचा लाल मातीचा रोड आहे तो चालू होतो आणि इथून आता आपल्याला आतमध्ये सरळ जायचं आहे. तर ते फक्त लक्षात ठेवा, कारण की मी सरळ गेलो आणि परत एक 400 मीटर मागे आलो आहे, कारण की गडबड झाली. मला वाटलं सरळच जायचं आहे, पण तसं नाही आहे. येताना हा कच्चा मातीचा रोड आहे, म्हणजे रोड बोलता येणार नाही, ही वाट आहे मातीची, तर तिथून आपल्याला तसं जायचं आहे आतमध्ये. मला जरा वाटतं मी डाऊटफुल आहे, मी रस्ता चुकलो आहे आणि कुठेतरी भलतीकडेच आलो आहे, कारण की आत्ता माझ्यासमोर एक पर्याय आहे आणि आता त्याच्यातून गाडी न्यायची आहे आणि मला नाही समजत आहे की मी कुठं आलो आहे, कारण की गुगल मॅप पण एक गुगल मॅपवर पण बघतोय तर ते काहीतरी वेगळंच सांगतोय, कारण की ते पण GPS इकडं लॉस्ट आहे. आणि इकडं कुठेतरी भलतीकडेच आल्यासारखं दाखवतोय मला, तर परत मागे जाऊया जरा. आणि रस्त्याला पण कोण नाही म्हणून ही जरा गडबड झाली माझ्याकडून. आणि आता तुम्हाला मी रस्ता दाखवतो की कुठल्या रस्त्याने मी आलो ना, तो रस्ता दाखवतो आता तुम्हाला मी. I I ग, ते काका बोलले त्याच रस्त्याने जायला पाहिजे होतं संगमेश्वरातून. माझी उगाचच मी अक्कल लढवली आणि मी आलो. आणि अशा रस्त्यातून आता ऑफरोडिंग करत मी घेऊन आलोय बुलेट.
जिथं आता मी मगाशी आलो होतो तर तिथंच आहे आता मी. आत्ता बघू मॅपवर आता का दाखवतंय.
GPS signal lost.
हा रस्ता आहे वाटतं, इकडून जायचं आहे वाटतं. हा रस्ता तर इथंच संपला. <laughs> तर अचानक आपण हा प्लॅन कॅन्सल करतो, कारण की जोरदार पाऊस आलेला आहे आणि आता परत आपण निघतो, कारण की पेट्रोल पण नाही आहे गाडीमध्ये आणि रस्ता चुकल्या कारणामुळे मी हा प्लॅन ड्रॉप करतो इथंच. आणि आता घरी जातोय आणि बघूया काय होतं आहे. तो वाटेत कोण भेटला त्यांना मी नीट विचारेन एकदा. तो जोरदार अचानक असा पाऊस पडतोय आणि तुम्ही बघू शकता. आणि आपण सगळा प्लॅन कॅन्सल करून आता घरी निघूया आणि जर पाऊस कमी आला तर मग देवरुखात जाऊन एकदा पेट्रोल भरून येऊ आणि मग उद्याच जाऊया. आता आपल्याला खाली जायला झालं तरी जोरदार भरपूर असा पाऊस पडतोय. काय वाटतं, कितपत हे योग्य आहे? रस्ता चुकलो तर चुकलो, त्यात फक्त तिथपर्यंत कोसुंबाच्या इकडं आलं तर पाऊसच नाही, फक्त तिथंच पाऊस पडत होता जोर जोरात, तो पण एकदम जोरात, पूर्ण भिजलो मी एवढ्या जोरात. तिथं थांबलो जरा आणि मग पाऊस कमी आला, मग तसं लगेचच निघालो मी. आणि आत्ता देवरुखा देऊन बघतो तर रस्ते अक्षरशः सुके, पण पावसाचं वातावरण तर केलं नाही, पण रस्ते अक्षरशः सुके आहेत.
तरी नशीब आलो मी, कारण की गाडीमध्ये पेट्रोल पण नव्हतं आणि गाडी रिझर्वला लागली. मग जरा लवकर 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 करत असं डायरेक्ट देवरुखला आलो, कारण की संगमेश्वर पण तिथून जवळ होतं, पण देवरुखला म्हणजे देवरुखच्या इकडं कोसुंबच्या पुढं आली आणि मध्ये कुठं थांबली गाडी, म्हणजे बंद झालं, पेट्रोल नसतं तर कुणाला ना कुणाला असं रस्त्यावरून जाता येता ओळखीचे तरी असे भेटतात वाडीतले गावातले. आणि पण एक कोसुंबच्या त्या बाजूला असं घाटातच असतो तर लय मोठा प्रॉब्लेम झाला असता. म्हणून मग आता आलो देवरुखला, पेट्रोल आणि भरलं आणि आता घरी जाऊया, कारण की पाऊस हा रात्री येऊ शकतो. आणि मग उद्याच्या वातावरणावर उद्याचे आपण काय नियोजन असेल तर ते सगळे ठरतील. तो व्लॉग एंड करतो मी. अचानक एक चांगला ह्याच्यानं बनवायचा मूड होता, पण पावसानं सगळी गडबड केली आणि आता घरी आलो तर लाईट पण नाही आहे. पावसामुळं सगळं झालं आहे बंद. सामानात पण पाऊस पडला आणि तेरियाच्या इकडं आणि सगळा पाऊस पडला, पण कोसुंबच्या आसपास पाऊस, कोसुंबच्या पुढं म्हणजे देवरुखला आणि पाऊस पडला नाही. तर आता हे एवढंच एक अचानक भयानक काय काय ह्याच्या ह्यानं गेलो होतो मी आणि काय झालं म्हणजे सप्तेश्वर मंदिराचा एक मस्त नीट व्यवस्थित असं व्लॉग बनवीन असा माइंडसेट होता माझा. गेलो पहिला तेरियातून गुगल मॅपवर आता माझा भरोसा राहिला नाही. मग त्याच्यानंतर तिथून ते काकांनी सांगितलं नाही तरी पण मी आता स्वतःच्याच अकलेनं घोडे धाव हे केले आणि मग स्वतःच्याच ह्याच्यानुसार गेलो मी गुगल मॅपच्या सहाय्यानं, पण जाऊन फसलो. मग परत आलो, येताना भयंकर पाऊस आणि मग ही सगळी गडबड तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलीत. तर ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा. आणि आता जोरात आलाय पाऊस. आता फ्रेश आणि झालो, चेंज आणि केलं, सगळे ओले कपडे टाकले सुकायला, पण पाऊस अजून आता आला. आता घरात आलो आणि आता प्रत्येकाकडे जाणार वायफायवरती, तेवढ्यात चालू झाला. मग आता जरा बसतो 10-15 मिनटं बघू, अर्धा तासान कमी झाला की अण्णाकडे पटकन जाऊया, म्हणजे काम करायला आपण चालू. आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर काय कसा ब्लॉग झाला हा माझाच मला कळला नाही आणि बरं झालं मी परत आलो ते. जर परत जायचं मी ट्राय केला असतं तर लय जाम अडकून पडलो असतो. पेट्रोल तर पेट्रोल कमी, रस्त्याला एक माणूस नाही आणि त्यात रस्ता काय कसा डांबरीकरण नव्हतं, ऑफरोडिंग तुम्ही बघितली असतात तर ती पण काय कशी. त्याच्यापेक्षा उद्या जर पाऊस नसला, वातावरणावर आत्ता आपले व्लॉग आहेत ते आहेत सगळे वातावरणावर, पावसावर सगळे डिपेंड. जर पावसाची मेहरबानी कृपा राहिली तर आपण जाऊन बनवू शकतो, हे एकच पर्याय आहे, बाकी काय नाही. आता भात कापणीचा पण होता, तर आता पाऊस पडला, आता बघू अण्णांची उद्या माणसं आता येणार होती, आता ती काय करतात.
पण संतोषांना पण कापायचं आहे, तर काय कसं काय होत आहे आता तर बघू. शक्यता नाकारता येत नाही, पण पावसान सगळी काही गडबड केलं नाही. तरी पण मला माई म्हणजे प्रत्येकानं आई बोलली होती माई की छत्री घेऊन जा, कारण की पावसाची लक्षणं दिसतात आहे. पाऊस कुठला येते? नाही येत पाऊस, मळप गेला नाही, पाऊस नाही येत. हा माझा ॲटिट्यूड, एक गोड गैरसमज पायदळी तुडवला ना पावसानं. तर बस एवढंच सांगू इच्छितो आणि ब्लॉग बघा, पूर्ण बघा. अशी काही गडबड होते म्हणून मी सांगतो, ब्लॉग कधी पण पूर्ण बघत जा, अशी गडबड होते आणि मग नंतर मला सुचत नाही, इंटरेस्टिंग असं काय वाटत नाही, म्हणून बोलतो ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.